नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज दुधोंडे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्या 100% दिसतील. तसेच आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर आणि पंचम हिंदकेसरी सर्जा हे टॉपचे नंदी देखील मित्रांनो या मैदानात दाखल झाले आहेत. त्याच्यामुळे आजच्या मैदानाला लढती बघायला खूप मजा येईल. तर मित्रांनो, आजच्या मैदानाचे गट अजून जाहीर झाले नाहीत, परंतु बकासुर आणि सर्जाचा पैरा 100% फिक्स झाला आहे. तुम्हाला आता व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे आज बकासूरसोबत कोण, तर शेवाळ्यावांचा पाखऱ्या आणि बकासूर A1 जोड्यात आपला पलतान दिसेल. तर मित्रांनो, जबरदस्त असं स्पीड लागेल या जोडीला. तर पंचम हिंदकेसरी सर्जाचा पायरा कोण, तर कासेगाव मैदानाचा 1 BHK फ्लॅटचा मानकरी कळंबीच्या शंभूसोबत आज आपला पंचम हिंदकेसरी सर्जा पळताना दिसेल. तर मित्रांनो, दोन्हीसुद्धा नंदींचे दोन्ही टॉप पैरे आहेत, त्याच्यामुळे आणि मित्रांनो अजूनसुद्धा टॉपचे नंदी या मैदानात दाखल होणार आहेत. त्याच्यामुळे आजच्या मैदानाला खूप मजा येईल. थोड्याच वेळात मैदान चालू होईल. तर व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येतात. धन्यवाद.